नोंद करायला लागतंय. मग काय काय विषय? मग आम्ही उद्याच्या नाही मग ठीक आहे, मग काय हरकत नाही, मग काय हरकत नाही, मग काय हरकत नाही, मग काय हरकत नाही.
भेट
हा मामा आहे, त्या महाराष्ट्राचे मामा आहे, त्यांना आता बोलता येत नाही आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय.
तुम्ही आम्हाला माहित होतं, तुमच्यामुळेच माहित पडले बाबा. मला वाटलं बाबा
उभा करायला लागलाय भाऊ, त्याचा तेढ निर्माण होतोय. काय गरज आहे प्रतिस्पर्धी उभा करण्याची? तुम्ही बोललोच नाही तिथून मग आमचं त्यांचे काय शत्रुत्व आहे मग तसं पाहिलं तर.
मी दोघांनाही विनंती करतो एकदा.
पाटील साहेब, चर्चेमध्ये असं होतं, तुम्ही बोलताना हे बोलले होते अठरा ठरतील तुमच्या चर्चेमध्ये.
हा भाऊ म्हणले की अठरा तारखेला सगळे
विधानसभेमध्ये चर्चाच आहे ना, आता रात्री दोन दोन वाजेपर्यंत रात्री दोन दोन वाजेपर्यंत चर्चा सुरू आहे.
नेम नेमकं ते ते काय झालं चर्चा होती?
याच्यामध्ये स्पेशल विषय ठेवलेला आहे हा प्रकरण. आमदार बोलले, शंभरच्या वर आमदार बोललेले आहेत या विषयावर, तर त्याला उत्तर तर मुख्यमंत्री महोदय त्याला उत्तर देतील परवा.
महाजन साहेब, तुम्ही आता म्हणाले की आम्ही दोघ.
मला सांगितलंय बिन मी कवा बी ऐकतोच ना सरकारचं, गपच आहे मी, ते आमच्या मागा लागला बिचारा.
अशातना उत्तर नाही
डिसेंबरच्या आत यावर आम्ही सांगितलं की तुम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ दिला. पहिला आम्ही चाळीस दिवसाचा दिला होता, या अगोदर तीन महिन्याचा दिला होता. ते बी मामाला हे साक्षीदार होते त्या दिवशी, साहेब पण होते, यांच्या समक्ष सांगितलं की मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब अजितदादांच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं महाजन साहेब आणि मामा भुमरे मामा हे आले. ते सरकारने ज्या नोंदी आतापर्यंत सापडल्या त्या विषयावर चर्चा केली.
सुरू होतं. माननीय देवेंद्रजीशी मी बोलणं सुरू होतं, माननीय अजितदादांशी माझं एकदा बोलणं दोनदा बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळं टीमवर्क आहे. हे काही असं नाही की बाबा मी माझ्या मनाने आलो का कोणीतरी एका जणांनी सांगितलं, असं नाही आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे, विषय खूप मोठा आहे. आपण बघतायत संपूर्ण राज्यभरामध्ये सगळ्यांचं लक्ष या विषयाकडे त्या ठिकाणी आहे आणि म्हणून राज्यातही शांतता राहावी, सुव्यवस्थाही त्या ठिकाणी टिकावी आणि शांततेने सगळे प्रश्न मार्गी लागावेत. उगाच शब्दातून शब्द काहीतरी निर्माण होत आहेत, बोलाचाली होते, कोणी कोणावर आक्षेप घेत आहे आणि त्यातून कुठे अशांतता निर्माण व्हावी असं कोणालाही या ठिकाणी वाटत नाही. आणि शासन त्या बाबतीमध्ये तर पुढे आहे. म्हणून आम्ही आज स्वतः आम्ही भेटायला या ठिकाणी आलो, भुमरे साहेब या ठिकाणी भेटायला आलो. आणि खरं तर चर्चेतून मार्ग निघत असतात. आपण चर्चाच केली नाही, भेटलोच नाही आणि तुम्ही तिकडे आम्ही इकडे, तर मग मार्ग निघेल कसा? गेल्या वेळी मी तीन चार वेळा आपल्याकडे येऊन गेलो, तर त्या यासाठी झालो की बाबा चर्चा करत राहा. शेवटी प्रत्येक विषयाला सोल्युशन असतंच. असा कुठला विषय आहे का की त्याला सोल्युशनच नाही आजपर्यंत? प्रत्येक विषयाला सोल्युशन आहे, पण त्यावर चर्चा झाली पाहिजे, मनमोकळेपणाने आपण बोललं पाहिजे. चर्चेचा मार्ग जर मोकळा असेल तर कुठेही मग कुठले प्रश्न म्हणजे किती मोठा असला तरी तो सुटतो असं मानणारा मी तरी आहे. आणि म्हणून मी आज पुन्हा सी एम साहेबांचं माझ्याबरोबर बोलणं झालं, म्हटलं मी जाऊन येतो, भुमरे साहेबांना त्या ठिकाणी सोबत घेतो आणि एकदा बोलून घेऊ ना. बोललो नाही आपण, मग ते म्हणतील शासन आमच्याशी बोलतच नाही, आमचा अल्टिमेटम संपला, चोवीस तास झाले, चला मग आम्हाला काय करता मी बघू. वाद त्यातून निर्माण होतात. पण यातून आरक्षण आम्हाला खरंच प्रामाणिकपणे द्यायचं आहे, त्यासाठी शासनाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून मी मुद्दामून मनोज जरांगे पाटील या ठिकाणी भेटायला. आपण बघा, आपण आपण सगळ्या या बाबतीमध्ये सगळ्या चौकशा करतोय, तपासण्या करतोय, सगळ्यांचे कागदपत्र तपासतोय, यातून कुणबीची नोंद कुठे आहे आपण ते तपासतोय, त्यातून मोठी संख्या पुढे आलेली आहे, त्यांचा प्रश्न संपलेला आहे. पण आम्हाला याच्या पुढे जाऊन आम्हाला संपूर्ण समाजाला आरक्षण द्यायचं आहे. म्हणून क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जे देवेंद्रजीचं सरकार असताना, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे दिलं गेलेलं होतं ते पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी टिकवायचं आहे, ते पुन्हा आम्हाला त्यातून आरक्षण आम्हाला द्यायचं आहे. आणि म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन करून आता वेगळा बेंच त्या ठिकाणी बसेल. मागच्या वेळेला काही चुक्या झालेल्या आहेत किंवा काही कमी झालेल्या आहेत ते दाखवता आलं नाही आम्हाला कोर्टामध्ये, त्यातून काहीतरी कोर्टात म्हणजे समज गैरसमज असतील ते आम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि त्यातून ते आरक्षण आम्हाला सगळ्या समाजासाठी सगळ्या समाजासाठी आम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. दुसरं ऑप्शन मी तुम्हाला सांगितलं की बॅकवर्ड कमिशन आम्ही नेमलेलं आहे. हा समाज याच्यामध्ये डबेवाले पण आहेत, ऊस तोड कामगार पण आहेत, घरकाम करणाऱ्या आमच्या महिला पण आहेत, मजूर पण आहेत, अनेक लोक आहेत. जेवढ्या आत्महत्या राज्यामध्ये या ठिकाणी होत आहेत समाजामध्ये, निश्चित समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा आहे. पण मागच्या वेळी ते मांडताना सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेचे तज्ज्ञ कमी पडले, सरकार कमी पडलं, मला त्यात राजकारण करायचं नाही आहे. पण मला वाटतं की यावेळेला आम्हाला हे सगळं दाखवून द्यायचं आहे आणि म्हणून आम्ही मागास वर्ग आयोगाची स्थापना केलेली आहे आणि त्या माध्यमातून निश्चित त्यालाही मोठं यश आपल्याला मिळेल.